शेंबाळपिंपरी इथं चिकन मटणाच्या दुकानामुळे नागरिकांना त्रास. शेंबाळपिंपरी इथं भर वस्तीत चिकन मटन व पोल्ट्री फार्मचे दुकान असल्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. अतोनात त्रास हा भर वस्तीमध्ये चिकन मटणाचं दुकान असल्यामुळे चिकन मटन विक्रेते बाया मुलींची छेड काढत असल्याबाबतची तक्रार शेंबाळपिंपरी येथील नागरिकांनी दिली आहे.
शेंबाळपिंपरी येथे बौद्ध वस्तीमध्ये चिकन बिर्याणी, सॉरी, ढोराच्या बिर्याणीचे दोन हॉटेल आहेत व चिकनचे चिकन मटन पोल्ट्री फार्म अशी दुकाने आहेत आणि त्या ठिकाणी टवाळखोर मुलं बसतात. त्याच रोड रस्त्याने बौद्ध विहार सुद्धा आहे आणि सध्या वर्षावास श्रावण महिना चालू आहे. बौद्ध विहाराकडे वंदनेसाठी आणि ट्युशनचे किंवा त्या आमच्या बौद्ध वस्तीमधल्या मुलं मुली त्यांना सुद्धा फा- मुलींना सुद्धा फार त्रास चिडीमार लोकांचा होतो. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही इथे निवे- निवेदन देण्यासाठी इथे आलेले आहोत. तरी शासनाने आमची नोंद घ्यावी, अन्यथा सर्व समाज बांधव, भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी, सर्व जे आहेत संघटना ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. ही दखल घेण्यात यावी. जय भीम.
शेंबाळपिंपरी येथील वार्ड क्रमांक सहा मध्ये दलित वस्तीमध्ये चिकन मटन पोल्ट्री फार्मचे दुकान असल्यामुळे लहान मुले मुली व महिला यांना अतोनात त्रास सहन करावा लागत असल्यामुळे नागरिकांनी खंडाळा पोलीस स्टेशन इथं तक्रार दिली आहे व दुकान हटवण्याबाबत तहसीलदार गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन तात्काळ दुकान हटवण्याची मागणी केली आहे.
शेंबाळपिंपरी हे आम्हाला जाता वेता लय त्रास आहे सर. याचा दहा वर्ष झाला आम्हाला त्रास आहे. आमचे लहान लहान लेकरं शाळेला जातात, ट्युशनला जातात. ते लोक असे म्हणतात की ही क्या ना अच्छा है रे, ही क्या अच्छी है रे. आम्हाला काही ते हिंदी येत नाही, पण हे लोक असे बोलतात आणि आम्हाला गर्व खूप त्रास, लय त्रास आहे या लोकांचा.
कशाचे दुकान आहे मावशी?
चिकन चिकन मटन हा बिर्याणी, चिकन मटन मसाला सगळंच काय, पोल्ट्री फार्म बी आहे.
ग्रामपंचायतला काय तुम्ही सांगणार नाही का निवेदन दिलं नाही?
चार निवेदन देऊन आमचं कोणी सिरियस घेतलं नाही.
ग्रामपंचायतला निवेदन देऊन साहेब चार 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 हे दिले निवेदन, त्यांनी काहीच नाही दिले, त्यांनी काहीच काय फिर्यादच घेईना.
चार वेळेस निवेदन देऊन आमचा कोणी सिरियस घेतला नाही. आमच्या दलित वस्तीत येऊन राहणारे लोक त्याने दुकाने टाकलेली आहेत.
तहसीलला या जबाबदार पडला आम्हाला. हा,
ते दुकाने आमचे त्या लय त्रास देतात.
लोकांना उभीच ना लय त्रास द्यायले,
त्या महिलाला तिथून जायचं आम्हाला लय कठीण झालं. आम्हाला दुकानात जावं लागते, दळायला जावं लागते,
कठीण चाललं आम्हाला.
गावात जर झालं त्याचं कारणीभूत सरपंच आणि ग्रामसेवक
लेकरं शाळेत नेऊन घालायला जावं लागतात.
काही कमी
हा,
राहतील.
जास्त झाला तर ग्रामच्याच कारणीभूत पडेल.
आणि ते शिव्या गाळ्या देतात.
सरपंच हे जबाबदार राहतील.
सरपंच, ग्रामसेवक हे जबाबदार राहतील या गोष्टीला.